डिंग डिंग बुर्र बुर्र अदर दर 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 अदर दर दर. तर मित्रांनो, आता आपण सध्याला आहे उजनी धरण, जे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि इंदापूर तालुक्याच्या पायथ्याशी असलेले हे खूप मोठं धरण महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला आहे. या धरणावरती तुम्हाला सांगतो दोन जिल्ह्याची हद्द आहे. भीमा नदीचे पाणी या धरणामुळे किंवा भीमा नदी आपण जी म्हणतो ती ह्या धरणाचेच पाणी आहे. या पाण्याच्या पाठीमागचाच भोगवटा आहे. या पाण्यामध्ये मित्रांनो जवळजवळ साठवण्याची पाण्याची क्षमता एकशे सतरा ते एकशे एकोणीस टी एम सी आहे. सोलापूर जिल्ह्यासोबतच पुणे व सातारा जिल्ह्यांना सुद्धा या धरणाचे पाणी दिले जातं. सध्या तर हे धरण सिंचन, पूर नियंत्रण आणि पिण्याच्या पाण्याची गरज पूर्ण करते. पाण्याची गरज तुम्हाला माहिती आहे किती महत्त्वाची आहे. चला गाडीतली बघा पब्लिक किती आहे. ए उतरा चला. मग इथनंच चालू असते आमचं आता. चला सागर नाही आला तिकडं अजून तिकडं चालत येते ती. हा सगळ्यात आधी येऊन महागच आहे तिथे. बंगल्यात आहे ती भूत बंगल्यात. भूत नाही ती ना ही भूत नाही ती ना. पोरं वरती जीव द्याय गेले ते. परी आपण पोचलो उजनी धरणावरती पाणी बघायला. हो किती पाणी सुटलंय रे आयुष्यपतच रे. ओ हाय कर, टाटा कर, टाटा कर, बाय म्हण ग, बाय बाय बाय. बघा म्हणाव धरण किती भरलंय मित्रांनो. उजनी धरण इंदापूर तालुक्यातलं पाण्याचं ठिकाण. ओ हो मैदानच मैदान. हो लोकेशन बघायला. हो का आपली गाडी आली की. चला फिरायला तुम्ही कार्यक्रमाला आलाय का?
ए महाग थांबा, पोचलो. मग या बघा बरं का खाली उजनी धरणाव किती मोर आहे ते मोजा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. लयच खतरनाक सीन आहे. हा तिथं बाग आहे, तिथं बाग आहे, तिथं रस्ता नाही की. ती लय जवळ होत आहे तिथलं.
हा, हे नाही आम्ही गार्डन तर ती गार्डन.
हा उचलून घे परो, चला बघ हे मुंगा तिथं हे तर किती अंतर आहे. ही नुसती भिंतच आहे, ही बागच एवढी आहे मध्ये. ओके आपले सायना आपल्या आधी आली.
बाबा कुठे?
ओ नो, तिथं आता रस्ताच नाही पुढे जायला.
हा नाही.
आता काय तिथं जात तिथं वरती हा कसलं डेंजर वाटतंय सीन. इतर वेळी मित्रांनो या धरणाच्या पाठीमागच्या बाजूला पाण्याची क्षमता खूप कमी असते. आता या पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाऊस भरपूर असल्यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये धरण शंभर टक्के भरले जातं मित्रांनो. ही जी समोरून तुम्हाला पाणी दिसतंय ना मित्रांनो जाताना, या धरणाच्या पाण्यामध्ये मासेमारी, शेतीसाठी पाणी, बऱ्याचशा गोष्टींचा यातून व्यवसाय तयार केलेला जातो. खास करून या धरणाच्या पाण्याने बऱ्याच ठिकाणची समस्या सोडवलेली आहे. पाण्याची किंमत काय असते हे आपल्याला तर माहिती आहे. त्यामुळे उन्हाळ्यात तर या पाण्यामुळे बऱ्याच ठिकाणच्या गरजा भागवलेल्या जातात. उजनी धरणाचा उपयोग प्रामुख्याने शेतीसाठी केला जातो मित्रांनो. आणि या ठिकाणी इतकं मोठं पाण्यासाठी असल्यामुळे या भागातील पाण्यातील पूर्ण यंत्रणाचं कार्यही येथील अधिकाऱ्यांच्या हिशोबानुसार अगदी चोखपणे व्यवस्थित पार केलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं साखर कारखान्यासाठी या धरणाचा पुरेपूर फायदा होतोय. तर मित्रांनो आपण पोचतोय उजनी धरणाच्या बुडामध्ये. आता तिथं प्रेशर दिसतंय तुम्हाला. अजून धरणाची लाईट लावलेली नाही. हे धरणाची भिंत आणि हा समोर पाण्याचा विसर्ग तुम्हाला दिसतोय. इथपर्यंतच आम्हाला एंट्री आहे. हे बॅरिगेट लावलं दिसतंय, ह्याच्या आतमध्ये कोणालाच पब्लिकला सोडत नाहीत आतमध्ये. इथपर्यंतच आपली एंट्री आणि आपले प्रेक्षक आलेले आहेत आतमध्ये.
मित्रांनो, या धरणाच्या कडेने खूप गावं बसलेले आहेत आणि आमच्या आजूबाजूला असलेले एक भीमानगर गाव आहे आणि पलीकडे एक हिंगण गाव आहे. तर या भीमा नदीला अनुसरून त्या शेजारीच बसलेल्या गावाला भीमानगर असं म्हणलं जातं. भीमा धरण किंवा भीमा सिंचन प्रकल्प ह्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या उजनी धरण हे भीमा नदीवरील कृष्णा नदीची उपनदी आहे आणि हे महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्याच्या उजनी गावाजवळ असलेलं एक चिनाकृती गुरुत्व धरण आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे धरण सोलापूर जिल्ह्यात असून या जिल्ह्यात थोडासुद्धा जरी पाऊस पडला तर हे धरण शंभर टक्के भरते, कारण पुणे जिल्ह्यातील पश्चिम भागात पडणारा पाऊस हा भरपूर पाऊस आहे मित्रांनो, आणि त्याचा सगळा पाण्याचा प्रवाह ह्या उजनी धरणाच्या पाठीमागच्या फुगवट्याच्या दिशेनेच आहे.
मोरी सोडली. चला,
पूर्ण दौंड तालुक्यापासून पूर्ण पाणी भिगवण ओलांडून हे त्या उजनीच्या पाठीमागच्या बॅकवॉटरला येऊन मिळलं जातं.
पाणी वाढवलं.
मित्रांनो, या पाण्याच्या जलाशयास तुम्ही जो हा उजनी धरण समजता, ज्या नावाने फेमस आहे, त्या मित्राला मित्रांनो यशवंत सागर असंही नाव दिलेलं आहे.
इशारा देते ती.
आताच झालेल्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी मित्रांनो संध्याकाळी सात वाजता या उजनी धरणावरती अतिशय रोषणाई अशी तीन प्रकारे केली जाते. आपल्या देशाचं प्रतीक असलेला तिरंगा, या तिरंग्याची लाईट तीन प्रकारे लावली जाते आणि खूप सुंदर असा नजारा इथे तयार होतो.
घरी घरी नाही जायचं, इथं बसायचं तुला. नो नो म्हणते तू. धरणावर नाही बसायचं, फिरव कॅमेरा. तिथं जायचं तुला, धरणावर जायचं तुला. तो पाणी. घरी नाही जायचं तुला. मम्माला बाय कर, बाय कर मम्मा, बाय मम्मी, बाय. मी इकडे चालली मला धरणावर. चला चला चला. एवढं सगळं पब्लिक मित्रांनो थांबले, लाईट लागायची वेळ बघते. तिरंगा लाईट लागणार आहे आता. प्रशांत धरण, उजनी धरण. इतके सारे लोक आले लाईट बघायला.